हिंदू मुस्लिम एकतेचे प्रतीक असलेल्या परभणीच्या हजरत सय्यद शाह तुराबुल हक दर्गा यांच्या उरसाला सुरुवात झाली आहे. परंतु उरसाला सुरुवात झाल्यापासून काही समाजकंटक सोशल मीडियाच्या माध्यमातून चुकीचे आणि आक्षेपार्ह संदेश प्रसारित करत आहेत. त्यामुळे वातावरण बिघडत असून या पार्श्वभूमीवर महापालिकेचे माजी मनपा सभापती महमूद खान, रवींद्र सोनकांबळे यांनी संबंधितांवर कारवाई करण्याची मागणी केली आहे. समाजकंटकांनी विनाकारण उरसामध्ये दोन समाजात तेढ निर्माण करायचा प्रयत्न सुरू केला असून त्यावर पोलिसांनी करडी नजर ठेवून अशा प्रकारचे संदेश प्रसारित करणाऱ्यांच्या विरोधात कारवाई करावी अशी मागणी केली आहे. परभणीचा उरूस हा एकशे सात वर्षाची परंपरा असलेला हिंदू मुस्लिम एकतेचं प्रतीक आहे. परंतु यात होत असलेल्या अशा प्रकारामुळे सर्वसामान्य परभणीकरांना त्रास होतोय. त्यामुळे यावर कडक कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली आहे.
वर्षाची अ, परंपरा आहे की अतिशय शांततेत उरूस अ, या ठिकाणी भरतो. परंतु काही अ, अनपढ मुलांनी मागच्या दोन तीन दिवसापासून वातावरण थोडं खराब केलेलं आहे. मी सर्वप्रथम परभणी पोलिसांचं या ठिकाणी अभिनंदन करतो की त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने हे प्रकरण या ठिकाणी हँडल केलं आहे. सर्व समाजातल्या लोकांना बोलून अ, त्या मुलांना समजून सांगण्याचा प्रयत्न त्यांनी केला आहे. पोलिसांचं अतिशय प्रामाणिक काम आहे. समाजाचे जे काही नेते आहेत त्यांनी देखील त्या मुलांना समजून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. मला एवढंच सांगायचं आहे की परभणी शहरामध्ये मुस्लिम, दलित, हिंदू आणि हे सर्व समाज अतिशय अ, प्रामाणिकपणे एक दुसऱ्याच्या सुखदुःखामध्ये, अ, सण उत्सवामध्ये अतिशय अ, सन्मानानं त्या ठिकाणी जातात, सण उत्सव साजरा करतात. परंतु निवडणुका जवळ आल्यामुळं अ, हे सगळं प्रकार ह्या ठिकाणी होत आहे. आणि सध्या देशामध्ये परिस्थिती आपल्याला माहीतच आहे की या ठिकाणी कशा पद्धतीनं आर एस एस आणि बी जे पीचं काम चालू आहे. त्याचाच एक भाग म्हणून ह्या ठिकाणी उरसामध्ये अ, हा प्रकार घडवण्याचा प्रयत्न त्या समाजकंटकांनी केलेला आहे. समाजकंटक कोण्या जातीचा नसतो, तो समाजकंटकच असतो. त्याचं कामच आहे समाजा समाजामध्ये त्या ठिकाणी भांडण लावायचं. परंतु परभणी शहराचा मुस्लिम समाज आणि हिंदू आणि दलित समाज हे सर्व समाज अतिशय चांगल्या पद्धतीने ह्या या ठिकाणी सुख आणि समृद्धीनं नांदत आहेत. मला ह्या प्रसंगी एवढंच सांगायचं आहे की ज्या ज्या पक्षाचे, ज्या ज्या संघटनेचे कोणी कार्यकर्ते जर हुज्जत घालत असतील तर त्या संघटना आणि पक्षाच्या आणि त्या अ, कार्यकर्त्यांच्या नेत्याचं परम कर्तव्य आहे की आपल्या लोकांना समजून सांगायचं. सद्भावना आणि एकताने ह्या ठिकाणी आपण सर्व नांदत आहोत. कोणताही अनुचित प्रकार घडू नये, जेण्यामुळे ज्या जेणेकरून समाजा समाजामध्ये ह्या ठिकाणी तेढ निर्माण होईल, असं कोणतंही कृत्य होऊ नये अशीच ह्या प्रसंगी मी विनंती करतो आणि सर्व परभणीकरांना विनंती करतो की आपण शांततेमध्ये परभणी शहरामध्ये सर्व सण उत्सव या ठिकाणी साजरे करावा.
आदाब. ये जो फरवरी का महीना सैयद शाह तुराबुल हक रहमतुल्लाह अलैह का उर्स भरता है और ये उर्स हिंदू मुस्लिम हर समाज की दलित एकता का प्रतीक है और यहाँ पर कुछ घटना हुई, मैं उस घटना का भी निषेध करता हूँ। और उसके बाद अभी जो हालात चल रहे हैं, एक ख़ास नारा लगाकर, चाहे वो एक हॉकर्स बागबान बिरादरी का बच्चा हो, देखिए ये एक गरीब बच्चे हैं, अपनी शुरुआत सुबह छः बजे से करते हैं, बारह चौदह घंटे तक ये लोग अपने गाड़ी पर वो चीज़ें सेल करते हैं। और गार्डन में भी कुछ बच्चों पर हमला हुआ, इन चीज़ों की एफ I R भी हमारे काड़े सर ने इसमें अच्छे से इंटरेस्ट लिए, एस पी साहब ने भी इस चीज़ को यहाँ तक दबाया है, इसके लिए हम उनका thanks करते हैं। चावरे साहब के पास दो एफ I R है, हम उनसे अपील करते हैं कि हर एक आरोपी को, आज हमारा सोशल नेटवर्किंग पुलिस का पावरफुल है, पुलिस के कैमरे थे, चाहे वो उर्स की बात हो या चाहे गार्डन हो या चाहे खानापुर फाटे के पास जो मसला हुआ, ये मसलों का, और रात में भी कुछ हुआ गणपति चौक के पास, मगर वो मसला बाद में सब क्लिप्स आए कि वो मसला एक एक्सीडेंट का था, इसको जातीय रंग ना दिए। लेट नाइट में मैंने वो क्लिप्स देखी। मैं फिर से आम जनता, आम पब्लिक से अपील करता हूँ, ख़ास तौर से यंग जनरेशन जो सोशल मीडिया पर चीज़ें चला रही है, साइबर सेल से मेरी अपील है और एस पी साहब, परदेसी साहब जिन्होंने इस सिचुएशन को अच्छे तरीके से हैंडल किया है, उनका मैं thanks कहना चाहूँगा। और मेरी अपील है कि साइबर सेल से हर एक व्यक्ति तक पहुँचे और उस पर कड़ी से कड़ी कार्रवाई हो, किसी भी मज़हब और किसी भी जाति का हो, टॉलरेंस माहौल ख़राब अगर करेंगे तो उसका इफेक्ट साहब निष्पक्ष पूरी पुलिस प्रशासन इस पर इफेक्ट करे, हमारी ये अपील है। और शहर के माहौल को गंदा ना करे और सुकून से रहे। हर समाज और हर यंग बच्चे से, यंग जनरेशन, हर कॉलेज बॉय से मेरी अपील है कि सोशल मीडिया अपना देख कर चलाए, क्योंकि तो पुलिस ने भी कल मीटिंग हुई शांतता की, उसमें अपील।
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी Aboli Joshi, D L P news, Parbhani.